AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
निसर्ग संवर्धनाचा संदेश देत लेनाड गावातील भोंडीवले परिवाराने आपल्या आजीच्या स्मरणार्थ एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. नदी प्रदूषित न करता कैलासवासी शांताबाई कृष्णा भोंडिवले यांच्या अस्थींचे झाडात रूपांतर करून आजींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या अभंगातून प्रेरणा घेत माणूस आणि निसर्ग यांच्यातील अतूट नाते जपण्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार रोजी श्री प्रकाशदादा भोंडिवले व श्री सुनीलदादा भोंडिवले यांनी हा पर्यावरणपूरक निर्णय घेतला. हे झाड म्हणजेच आजींची आठवण, तिचे संस्कार आणि तिचे आशीर्वाद असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. भोंडिवले कुटुंबाचा हा निर्णय निसर्गासाठी तसेच समाजासाठी आदर्श ठरणारा असून ग्रामस्थ मंडळ लेनाड बुद्रुकतर्फे या उपक्रमाचे कौतुक करत आजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
कैलासवासी शांताबाई कृष्णा भोंडिवले यांचं वयाच्या शहाण्णव वर्षी निधन झालं आणि त्यांची जी रक्षा असते ती आपल्या तिसऱ्या दिवशी नदीमध्ये किंवा इतर जलस्रोतामध्ये सोडायची असते. परंतु आमच्या भोंडिवले कुटुंबियांनी, आमचे डॉक्टर प्रकाश भोंडिवले यांनी एक एक आणि सर्व महिला, आमच्या त्यांच्या नाती सुन, आमच्या योगिता वहिनी, सारिका, माझी मिसेस सारिका, आमची सर्व मुलं, पियुदादा यांनी एक विचार केला की रक्षा ही रक्षा ज जलस्रोत करण्यापेक्षा, नदीमध्ये सोडून दूषित पाणी करण्यापेक्षा एक नवीन उपक्रम करू. नवीन उपक्रम म्हणजे काय, तर आपण ती रक्षा एक खड्डा करू आणि त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये टाकून त्या ठिकाणी आजीच्या नावाने वृक्षारोपण करू. आज वृक्षारोपण करण्यासाठी सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी कोलीदादा आणि आमचे आंबोने मामा या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मोठे भाऊ या ठिकाणी उपस्थित आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा आमच्या भोंडिवले कुटुंबियाच्या वतीने आईला श्रद्धांजली पर हा एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो आणि सर्वजण आमच्या कुटुंबातले ह्या या ठिकाणी आम्ही तीन वृक्ष लावलेले आहेत, त्याची जगवण्याची जबाबदारी भोंडिवले कुटुंब घेत आहेत. हा एक नवीन उपक्रम आहे. या ठिकाणी आम्ही खड्डा खोदून त्यामध्ये त्या आई आजीच्या रक्षा त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत, त्याच्यावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी समाजाने यापुढे अशा प्रकारचा उपक्रम करावा असा मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.